या सुखांनो या, या सुखा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते आकाश के उस पार भी या विषयावर. थोडा वेगळा विषय आहे, पण आपल्याला नक्की आवडेल. कालचीच गोष्ट, दुपारी चार साडेचारची वेळ असेल. मस्त झोप झाली होती. बाहेर येऊन बसलो. हातात वाचण्यासाठी एक पुस्तक होतं, पण पुस्तक उघडण्याआधी बाहेरचं निसर्गाचं उघडं पुस्तक वाचायला लागलो. ते अत्यंत विलोभनीय होतं. हिवाळा संपण्याच्या उंबरठ्यावर आणि उन्हाळा सुरू होण्याच्या प्रतीक्षेत होता असा हा काळ. छानपैकी वारा सुटला होता. वाऱ्याच्या झुळकीत हिवाळ्याचा सुखद गारवा होता. अंगाला मुलायम रेशमी मोरपिसाचा स्पर्श व्हावा तसा तो अंगाला स्पर्शून जात होता. काही न करता इथे असंच बसून राहावं आणि हे सुखद वारं अंगावर घेत राहावं असं वाटत होतं. तसाच काही काळ बसलो आणि मग वर आकाशाच्या विस्तीर्ण पटावर एक नजर टाकली. किती सुंदर दिसत होतं आकाश. अथांग निळाई पसरलेली, केवढा विस्तीर्ण पट. मध्येच एक चुकार सावळा मेघ जागा व्यापून होता. बाकी सगळं आकाश निरभ्र. मनात विचार आला की आपलं मन सुद्धा असं आकाशासारखंच आहे नाही? आकाशाला कुठे सीमा, कुठे सुरू होतं आणि संपतं कळतच नाही. वर डोक्यावर आकाशाचा विस्तीर्ण मंडप, क्षितिजापाशी तो झुकलेला, पण जिकडे पाहावं तिकडे आकाशच. मानवी मन सुद्धा असंच आहे, त्यालाही सीमा नाही, आदी नाही आणि अंत नाही.
आपण सगळेच कधीतरी समुद्रावर गेलो असू. समुद्राच्या काठावर बसलो की समुद्रही असाच विशाल भासतो. जिकडं नजर जाईल तिकडे तो पसरलेला अथांग निळाई. खरंच निसर्गात आणि मानवी मनात किती एकवाक्यता आहे. आकाश विशाल आणि सागरही विशाल, अथांग खोलाई आणि निळाई. पण आपल्याला किती दिसते? हिमनगासारखी. हिमनगाचा एक अष्टमांश भाग फक्त आपल्याला दिसतो आणि बाकी पाण्याखाली असतो. वर वर पाहून अंदाज येत नाही. मनाचं सुद्धा तसंच आहे. आपल्याला वाटतं मन आपल्याला कळलं, पण जे कळलं ते फक्त हिमनगासारखं असतं. एका प्रसिद्ध हिंदी गीतात म्हटलं आहे की आकाश के उस पार भी आकाश है. खरंच असेल का असं की त्यात अजून खोलवर काही अर्थ आहे? मनाचंही असेच असेल का? खरं तर असं म्हणतात की मनुष्य देहातच ही सगळी पंचमहाभूतं आहेत. किंबहुना हा देहच पंचमहाभूतांचा बनलेला आहे. आकाशाचा विस्तीर्णपणा, सागराची अथांग खोली, सूर्याचं तेज, पाण्याचं जीवनदायी तत्व, वायूची शक्ती आणि धरित्रीची नवनिर्मितीची क्षमता, हे सगळं सगळं आपल्यात नाही का? पण खरंच आपण कधी पाहतो का त्याकडे लक्षपूर्वक? अध्यात्मात उच्च पदाला पोहोचलेले जे साधक असतात ते तर असं म्हणतात की आपल्या देहात पंचमहाभूतच नव्हे तर सगळं ब्रह्मांड सामावलं आहे. असं म्हणतात की कृष्णानं आपल्या मुखातून विश्वरूप दर्शन घडवलं होतं. जे पिंडी ते ब्रह्मांडी. तर असं हे सगळं ब्रह्मांड सामावलेलं आपलं मन आणि शरीर. पण खरंच आपलं मन असतं का असं आकाशासारखं विशाल? असतं, पण आपणच त्याला संकुचित करतो, मी, माझं म्हणून. मग हे मनरूपी वस्त्र जेव्हा आपण शरीरावर ओढून घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा ते अपुरं पडतं. तोंडावर ओढून घ्यावं तर पाय उघडे पडतात आणि पाय झाकावे तर तोंड उघडं पडतं. खरं तर ते एवढं मोठं होऊ शकतं की स्वतःबरोबरच इतरांना सुद्धा पुरून उरेल. पण आपली नजर नेहमी दुसऱ्याच्या वस्त्राकडे.
त्याचंही वस्त्र आपल्या अंगावर असावं असं वाटतं. मग कसं होणार? समाधान कसं मिळणार? इतरांना देण्याचा जो आनंद आहे तो काही औरच असतो. तो अनेक पटीने आपल्याकडे परत येतो. आपला चेहरा आनंदानं उजळून टाकतो. एकदा आत्मदीप प्रकाशला की भोवतालचं जग उजळतंच. एव्हाना वारा चांगला सुटला होता आणि आकाशात दिसणारा तो चुकार श्यामवर्ण मेघ कुठेतरी निघून गेला होता. आकाश निरभ्र झालं होतं. अथांग निळाई पसरली होती. संध्या छाया पसरू लागल्या होत्या आणि सगळी धरती त्या श्यामल वर्णात रंगू लागली होती. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आकाश के उस पार भी आकाश है, आकाश के उस पार भी आकाश है, आकाश पे बहते समय की तरह बहते रहो जैसे बहे ये हवा। आकाश के उस पार भी आकाश है।
झरते रहो बादल झरे जिस तरह, झरते रहो बादल झरे जिस तरह, दरिया मुड़े पैरों तले जिस तरह, सागर में भी गिर के कभी खाली न हो। आकाश के उस पार भी आकाश है, आकाश पे बहते समय की तरह बहते रहो जैसे बहे ये हवा। आकाश के उस पार भी आकाश है। आना भी है जाना भी है हर दफा, आना भी है जाना भी है हर दफा, चलते रहो मौसम चले जिस तरह, कोई नहीं आए अगर एकला चलो। आकाश के उस पार भी आकाश है, आकाश पे बहते समय की तरह बहते रहो जैसे बहे ये हवा। आकाश के उस पार भी आकाश है।